या मंत्राच्या प्रत्येक उच्चाराने आपल्यातील एक तत्व जागृत होतं. शिव हे केवळ देव नसून ही संपूर्ण सृष्टीतली चेतना आहे. शिव हे सृष्टीचं मूळ तत्व आहे. जेव्हा आपण ओम नमः शिवाय म्हणतो तेव्हा आपण पंचतत्वांना म्हणजेच पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश यांना नमस्कार करतो. हेच पंचतत्व म्हणजे शिव आणि या पंचतत्वापासूनच आपण निर्माण झालो आहोत. या पाच तत्वांचं संतुलन म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीचं रहस्य. ओम नमः शिवाय.